नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये कमालीचा ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, प्रतिमा आत्याची मेमरी पूर्णपणे वापस आलेली आहे, त्याबरोबर सायलीचीही मेमरी वापस आलेली आहे. कारण प्रतिमा आत्याला तर सगळं काही आठवतंय, पण सायलीलाही सुद्धा सर्व काही आठवतंय. म्हणजे अंधुक अंधुक व्हायना, पण तिला सर्व काही स्पष्ट दिसतंय. परंतु आता सगळं काही स्पष्ट झालेलं आहे की महिपतनेच रविराज आणि प्रतिमाचा ॲक्सिडेंट घडून आणला. आता हे सगळं सगळ्यांना कळलेलं आहे, परंतु महिपतने त्यांचा ॲक्सिडेंट का घडून आणला, अशी काय दुश्मनी आहे जेणेकरून त्याने हा ॲक्सिडेंट घडून आणला? त्यामुळे रविराज, अर्जुन आणि चैतन्य हे तिघे मिळून विचार करत आहे की असं कोणतं रिझन असू शकतं, असं कोणतं गुपित रहस्य असू शकतं ज्यामुळे महिपतने त्यांचा ॲक्सिडेंट घडून आणला. कारण अशी कोणती दुश्मनी आहे? कारण रविराजचा आणि महिपतचा तर काहीच संबंध नाही आहे, मग त्याने असं का केलं? कोणतं रिझन असू शकतं? इकडे नागराज इतका धूर्त आहे की रविराजला माहीतसुद्धा नाही की त्याचाच भाऊ त्याच्या जीवावर उठलेला आहे. सुमनला तो म्हणत आहे की माझा पाय दुखतोय, माझा मलमपट्टी कर. बाप रे, खरंच भाऊ भाऊ एका घरात राहून सुद्धा दोघांना कशाचीही भनक नाहीये. हा नागराज इतका धूर्त आणि इतका आगाऊ कसा निघाला काय माहिती. मित्रांनो, खरंच एका घरात राहून सख्खे भाऊ सख्खे काय म्हणतात ना, पक्के वैरी, अशी गत झाली यांची. पण मित्रांनो, आता इथे यांना कोडं सुटेना गेलंय की नक्की महिपतने असं का केलं. परंतु रविराज बोलतोय की आता काही झालं तरी मला या कोड्याशी, या मुळाशी जायलाच हवं, कारण त्याने जे काही केले ते खूप वाईट केले माझ्यासोबत. इकडे सायलीसुद्धा बिचारी खूप विचार करत आहे की प्रतिमा आत्यासोबत जे काही झालं ते फारच वाईट झालं, ते बिचाऱ्या खूप मोठ्या संकटातून सावरले आहेत आणि खूप विचार करत आहे. सायलीला विचार करायची खूप जास्त सवय आहे आणि त्या बिचाऱ्या सायलीला प्रत्येक वेळेस टेन्शनमधून बाहेर काढायचं काम हा अर्जुनच करत असतो. शेवटी बायको नवरा, बायको टेन्शनमध्ये असेल तर नवराच तिला धीर देतो, तिला सांभाळतो, तिला त्या टेन्शनमधून बाहेर काढतो. तशी सायली विचार करत आहे आणि अर्जुन तिला समजवायचा प्रयत्न करत आहे की सायली टेन्शन घेऊ नको. परंतु सायली बोलत आहे की हे सगळं ठीक आहे, मान्य आहे, सगळं काही व्यवस्थित झालं, परंतु एक गोष्ट मला खटकत आहे की आपण तर तिथे रविराज काकांसाठी आणि प्रतिमा आत्यासाठी गेलो होतो, मग मला गरगराय का लागलं, माझं डोकं का दुखायला लागलं, मला का चक्कर यायला लागली, माझा त्या गोष्टींची काय संबंध, आपण तर त्या दोघांसाठी गेलो होतो. मित्रांनो, आता त्या वेड्या सायलीला कोण सांगणार की अगं सायली तूच प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहे, कारण तिला आठवते पण तिला हे कळत नाहीये की आपणच त्यांची मुलगी आहोत म्हणून तिच्यासोबत हे सगळं होते. त्यांच्या जीवावर बेतलं तर तिच्याही जीवावर भेटते. शेवटी आई बाबा, मुलगी, मुलीचं आणि बापाचं नातं कसं असतं तुम्हाला तर माहितीच असेल, किती घट्ट आणि किती कोमल नातं असतं. तर आता इथे अर्जुन आणि सायलीचा एकत्र बर्थडे सेलिब्रेट होत आहे. सगळेजण खूप खुश आहेत, आनंदी आहेत, हॅपी बर्थडे टू you असं बोलत आहेत. आणि आता सायलीला अर्जुनला ओवाळताना सुद्धा आठवत आहे की लहानपणी ती सुद्धा अर्जुनला असंच ओवाळायची सेम टू सेम आणि असंच छान गिफ्ट वगैरे द्यायची. आता तिला ते सुद्धा आठवत आहे. मित्रांनो, आता सायलीला खरंच आठवतंय की हे सगळं तिच्यासोबत होतं, याचा अर्थ तिचा आणि तन्वीचा खरंच काहीतरी संबंध आहे. पण तिला हे का कळत नाही की तीच खरी तन्वी आहे? तिला कधी कळणार किंवा घरच्यांना तरी कधी कळणार की तीच खरी तन्वी आहे? इकडे मात्र प्रिया खूप धूर्त आहे आणि साक्षी पोलीस स्टेशनमध्ये आलेली आहे. आता प्रिया तिला पाहणार आहे. आता काय होणार, कसं होणार, काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सायलीची मेमरी पुन्हा परत येऊन सायलीला आठवेल का की तीच खरंच लहानपणीची तन्वी आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.